रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की काहीतरी मोठं घडणार आहे? जणू काही एखादी दैवी शक्ती ही सावकाश तुमच्या आयुष्याचं पान उलटत आहे, नशिबाची दिशा बदलते आहे, पण अजून तुम्हाला कळलेलं नाही. होय, अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा काळ गुरु महाराज असा बदल करणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये की जो वृश्चिक राशीच्या जीवनामध्ये एका नव्या युगाची सुरुवात करणार आहे. धर्म, भाग्य, प्रेम आणि शक्ती या चौघांच्या संगमामध्ये तुमचं भविष्य पुनर्लिखित होणार आहे. पण काय असेल तो बदल, कोणतं नशीब खुलणार आहे किंवा कोणाचं नशीब खुलणार आहे आणि कोणाचं कसोटीवर कोण कसोटीवर उभं राहणार आहे, हे जाणून घेण्यासाठी चला आता आपण सुरुवात करूया. या गुरु महाराजांच्या गूढ प्रवासामध्ये आपण पाऊल टाकूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जा आणि अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही जस तुम्हाला जसा आता लाभ होत आहे तसं सगळ्यांना पण लाभ होऊ दे, सगळ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी या माहितीचा उपयोग होऊ दे. त्याच्यासाठी लवकरात लवकर माझे हे व्हिडिओ शेअर करा. आता आपण बघूयात की गुरु महाराज हे वृश्चिक राशीमध्ये कोणता बदल करणार आहेत. तर बघा, भाग्यस्थानामध्ये म्हणजे तुमच्या भाग्यस्थानामध्ये गुरु विराजमान आहेत. बघा, नशिबाची गुप्तदारही उघडत आहेत. दैवी साक्षात्काराचा अनुभव तुम्हाला मिळेल. घरामध्ये सत्संग, यज्ञ, ध्यान आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण होईल. सोबतच लांबचे प्रवास आणि यात्रांमधून भाग्याची नवीन दारे तुमच्यासाठी उघडे होतील. उच्च शिक्षण, करिअर आणि अध्यात्म या क्षेत्रामध्ये यशाचा प्रकाश पडेल. सोबतच जणू अदृश्य हात तुमच्या बाजूने येत आहे किंवा तुमचं रक्षण करत आहे असं तुम्हाला सतत जाणवणार आहे. एक वेगळीच दैवी शक्ती, एक दैवी आशीर्वाद तुमच्यावर असणार आहे या काळामध्ये. या सेहेचाळीस दिवसांमध्ये तुम्ही असं काही वेगळं अनुभवणार आहात की ते जे तुम्ही कधीच पहिला अनुभवलेलं नसणार आहे. जर यापैकी कोणतीही गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात किंवा अनुभवाल तर प्लीज मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण मला पण पाहायचं आहे की नेमकं वृश्चिक राशीसाठी हे गुरु बदल कोणकोणते परिणाम घेऊन आलेले आहेत किंवा तुमच्यासोबत यापैकी कोणत्या गोष्टी घडतील ह्या मला तुम्ही सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता बघा, लग्नस्थानावर म्हणजेच तुमच्या तनुस्थानावर पहिल्या भावामध्ये गुरुची ही पूर्ण दृष्टी असणार आहे. त्यामुळे बघा, तुमच्या व्यक्तिमत्वावर इतका प्रभाव पडणार आहे की याच्या अगोदर तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व असं कधी पाहिलेलंच नव्हतं.
तेज म्हणा, आरोग्य आणि पुनर्जन्मासारखा आत्मविश्वास वाढणार आहे. म्हणजे जसं काही तुम्हाला आत्मविश्वासाचा पुनर्जन्म झाला आहे असं तुम्हाला वाटेल. एक वेगळाच आत्मविश्वास तुमच्यामध्ये संचारल्याचा तुम्हाला जाणवणार आहे. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर गुरुची पूर्ण दृष्टी पडणार आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जा, मनामध्ये शांतता आणि चेहऱ्यावर एक दैवी तेज झळाळून उठणार आहे. ते तुम्हाला पण कळणार नाही की हे तेज नेमकं आलेलं कुठून आहे किंवा पहिल्यांदा तर मी असं कधी अनुभवलेलं नाही आहे. आणि त्या तेजामुळे ना तुमच्या आसपासची सर्व मंडळी तुमच्याकडे आकर्षित होतील. तुम्ही जे काही कराल त्यामध्ये एक गूढ आकर्षण लोकांना भुरळ घालेल. आरोग्य तुमचं सुधारणार आहे. जर काही खरं आरोग्याच्या बाबतीत काही तक्रारी असतील तर त्या पण दूर होतील. आरोग्यामध्ये सुधार होईल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये सहज यश मिळेल. म्हणजे तुम्हाला जास्त एफर्ट्स टाकावे लागणार नाहीत कोणतेही काम करताना. तुम्ही जर एखादं काम करायला लागलात तर लगेचच त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळतील. जणू काही भाग्य तुमच्या पावलाखाली गुडघे टेकणार आहे असं काहीतरी तुम्हाला जाणवणार जाणवेल. असं काही घडलं तर मला कमेंट करून सांगायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाहीये. लगेचच मला कमेंट करा आणि सांगा की यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे. आता बघा, पराक्रम स्थानावर गुरुची पूर्ण दृष्टी आहे. म्हणजे तुमचं तिसरं स्थान जे आहे, तिसरा भाव, याच्यामध्ये गुरुची पूर्ण दृष्टी असल्यामुळे तुमच्यातला न थकणारा योद्धा जागा होणार आहे. तुमच्यातील योद्धा पुन्हा जागा होईल. निडर, ठाम आणि प्रभावी असं जे काही तुमचे एक व्यक्तिमत्व आहे ते बाहेर पडेल. सोबतच साहस, निर्णय शक्ती आणि संवाद कौशल्य यामध्ये अफाट वाढ होणार आहे आणि त्यामुळे तुमचे एक वेगळंच व्यक्तिमत्व बाहेर आल्यासारखे तुम्हाला दिसेल. तुम्ही स्वतःला ओळखणार नाही अशा काही गोष्टी तुम्ही कराल या काळामध्ये. काही जुने मतभेद असतील ते मिटतील आणि तुम्ही पुन्हा आपलेपणा जिंकण्यामध्ये यशस्वी होणार आहात. नातेवाईकांमध्ये जर काही प्रॉब्लेम झालेले असतील तर ते पण वाद मिटतील, पुन्हा तुमच्यामधील प्रेम वाढणार आहे. लहान प्रवास, दागिन्यांची खरेदी, नवीन मित्रता या सगळ्यामुळे तुमचं जीवन एक वेगळ्याच प्रकारे झगमगणार आहे. एक वेगळ्याच दृष्टीने तुम्ही जीवनाकडे पाहण्याचा प्रयत्न करणार आहात या काळामध्ये. सोबतच आता पहा, पंचम स्थानावर गुरुची पूर्ण दृष्टी आहे आणि त्यामुळं प्रेम, रिलेशनशिप आणि संततीतून तुम्हाला एक दैवी आनंद मिळणार आहे. संतती संबंधी भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला आनंदी वार्ता मिळतील, त्यांच्या यशामध्ये वाढ होईल. सोबतच जे कोणी, सगळ्यात महत्त्वाचं ऐका, जे कोणी बाळासाठी प्रयत्न करत आहेत, बेबी प्लॅनिंग करत आहेत ना, तर त्यांच्यासाठी हा काळ खूपच उपयुक्त आहे. जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते पण दूर होतील आणि तुम्हाला याच्यामध्ये पण पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतील. आणि असं काही घडलं तर प्लीज मला कमेंट करून सांगायला विसरू नका. वृश्चिक राशीवाल्यांसाठी बेबी प्लॅनिंगसाठी हा काळ खूपच उत्तम आहे.
अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. सोबतच प्रेमामध्ये असणाऱ्यांसाठी, म्हणजे जे कोणी ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये आहे तर त्यांचं नातं अधिक गहिरं होईल, स्थिर होईल. आणि जे कोणी सिंगल आहेत ना त्यांच्यासाठी अचानक प्रेम प्रकरणाचा एक वेगळाच दैवी अनुभव तुम्हाला मिळू शकेल. कला, अभिनय, सर्जनशीलता आणि करमणूक या क्षेत्रामध्ये जे कोणी आहेत ना तर त्यांच्यासाठी प्रसिद्धी आणि नाव भरपूर प्रमाणामध्ये वाढेल. तुम्ही जर प्रयत्न करत आहात स्वतःला सिद्ध करण्यासाठी तर नक्कीच तुम्हाला या क्षेत्रामध्ये भरपूर काही वेगवेगळे संधी चालून येतील आणि तुम्ही स्वतःला प्रूव्ह कराल. तर बघा, वृश्चिक राशीसाठी गुरु महाराज आता तुमच्या आयुष्याचं पुढचं पान लिहिणार आहेत. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा जो काही काळ आहे दीड महिन्याचा, ज्याला जाणून घेणं म्हणजेच भविष्यामध्ये डोकावण्यासारखं आहे. कारण हे फक्त ट्रेलर आहे, हे फक्त तुम्हाला एक सुरुवात आहे. कारण पुढील पूर्ण वर्ष हे गुरु तुमच्या ह्याच स्थानामध्ये असणार आहेत आणि त्यामुळे हे जे काही तुम्हाला आत्ता सध्या सेहेचाळीस दिवसामध्ये मिळणार आहे ते तुम्हाला अजून जास्त प्रमाणामध्ये पुढील वर्षामध्ये नक्कीच मिळणार आहे. अजून जास्त विस्तारितपणे, अजून जास्त काळासाठी असं तुम्हाला मिळणार आहे. प्रश्न फक्त एकच आहे की तुम्ही तयार आहात का हे सर्व अनुभवण्यासाठी? त्या भाग्याच्या झटक्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात का? तर नक्कीच त्या बदलासाठी जो तुमचं आयुष्य कायमचं बदलणार आहे किंवा बदलून टाकणार आहे. भाग्याची दारे उघडली आहेत, आता फक्त पाऊल टाकायचं आहे. आणि या काळात घेतलेला प्रत्येक निर्णय, प्रत्येक पाऊल तुमच्या आयुष्याच्या पुढच्या दहा वर्षावर परिणाम करणार आहेत. लक्षात ठेवा, पुढील दहा वर्षासाठी हे जे काही गुरुबदल आहे ते आता आपल्याला काही फळ देणार आहेत. गुरुची कृपा ज्या व्यक्तींवर असते ना त्याला नवीन अध्याय लिहायची संधी मिळते. तर तुमच्यासोबत नेमकं कोणकोणत्या गोष्टी घडतील हे तुम्हाला मला सांगायचं आहे कमेंट करून, आणि जर काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकता. जर तुम्हाला माझी ही माहिती आता दिलेली आवडली असेल तर लगेचच जा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ घेता येईल. तर येणारा प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्या. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.